माननीय गोपीचंद पडळकर यांचे हिंदू एकता आंदोलनातले जे काल झालेलं भाषण बघितलं आणि Hindutva चा एक उगवता चेहरा, Hindutva चा एक बुलंद आवाज गोपीचंद पडळकरांच्या दृष्टीने आम्हाला पाहायला मिळाला. आजपर्यंत ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असू द्या, धनगर आरक्षणाचा मुद्दा असू द्या आणि इतर अनेक लहान मोठ्या मुद्द्यासाठी भांडणारे आमचे गोपीचंद पडळकर पहिल्यांदाच आज हिंदू धर्माची कट्टर भूमिका मांडताना पाहायला मिळाले आणि अशा या गोपीचंद पडळकरांचा एक वेगळा चेहरा सर्वसामान्य लोकांसमोर आला. अशीच भूमिका सर्व हिंदूंना गोपीचंद पडळकरांकडून अपेक्षित होती आणि हीच अपेक्षा गोपीचंद पडळकरांनी कुठेतरी पूर्ण केली आहे. गुढीपाडव्यानिमित्त सांगलीत झालेल्या हिंदू एकता आंदोलनाच्या दरम्यान माननीय श्री गोपीचंद पडळकर यांनी Hindutva चे जे मुद्दे मांडले कदाचित ते सर्वसामान्य हिंदूंच्या किंवा इतर सर्वच हिंदूंच्या लक्षात येतील एवढे ते सहज मुद्दे होते, पण त्या मुद्द्यांकडे सहसा कोणी लक्ष देत नव्हतं. पण पडळकर साहेबांनी त्याबद्दलचे जे मुद्देसूद मांडणी केली आणि त्याबद्दल स्वतःचं जे मत व्यक्त केलं ते खरंच एक वेगळेपण दर्शवणारं होतं. जो मुद्दा त्यांनी भाषणाच्या शेवटी मांडला तो सगळ्यात महत्त्वाचा होता, तो म्हणजे श्रीराम चौकातल्या श्रीराम मूर्तीच्या सुशोभीकरणाचा. तिथल्या अनेक लोकांनी अनेक वेळा प्रशासकीय कार्यालयाकडे खेटे घालूनही तिथल्या कामासाठी परमिशन मिळत नव्हती, पण पडळकरांनी ज्यावेळेस हा मुद्दा याच भाषणात मांडला, त्यांनी सांगितलं की बाबरची मस्जिद पाडून त्या ठिकाणी जर श्रीराम मंदिर होत असेल तर श्रीराम चौकातच श्रीरामांचं सुशोभीकरण व्हायला काय अडचण आहे, असा मुद्दा त्यांनी या भाषणात मांडला. आणि ह्या कामाला एवढ्या झपाट्याने यश मिळेल याची कुणालाही अपेक्षा नव्हती. ते कारण असं की त्यांचं भाषण संपून त्यानंतर प्रमुख पाहुणे सुरेश केंचं भाषण संपायच्या आधीच प्रशासकीय कार्यालयाकडून त्यांना एक सर्व क्लिअरन्स मिळाल्याचा फोनही आला आणि यासाठी तुम्ही सुशोभीकरणाचं काम चालू करू शकता, अशा प्रकारचा रिझल्ट त्यांच्या फक्त एका बोलण्यावरून आला. हे खरंच पडळकरांच्या बोलण्याची किंवा त्यांच्या कामाची ही एक पोचपावती आहे. त्यांनी या मुद्द्याबरोबरच हिंदू एकता आंदोलनाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असलेला ते म्हणजे घुसखोरीचा मुद्दा, तो त्यांनी एवढ्या प्रखरतेने मांडला की त्याच्याबद्दल खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याचबरोबर लव जिहाद सारखा विषय असू द्या, यावरती त्यांनी साताऱ्यामध्ये घडलेली एक घटनाचं जे उदाहरण सांगितलं त्या उदाहरणावरून लक्षात आलं की आपल्या आसपासचे खरंच जे भयानक वास्तव आहे ते खरंच आपल्या नजरेस येणं आवश्यक आहे. हे जे पडळकरांच्या बोलण्यातून आलं किंवा जे पडळकरांनी दाखवून दिलं हे खरंच यासाठी सजग राहणं सर्व हिंदूंचं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. या भाषणातच पडळकरांनी अजून एक मुद्दा क्लिअर केला, तो म्हणजे पडळकर स्वतः म्हणाले की तुम्ही अनेकदा मला धनगर असू द्या किंवा ओबीसी असू द्या या जातीच्या बंधनात अडकवायचा प्रयत्न करता, पण त्यांनी ही गोष्ट सुरुवातीलाच क्लिअर केली की ज्यावेळेस देव, देश आणि धर्माच्या कार्याचा प्रश्न असेल त्यावेळेस मी ना धनगर असेल ना मी ओबीसी असेल, तर सगळ्यात महत्त्वाचा मी हिंदू असेल आणि त्यासाठी छातीचा कोट करून मी या हिंदुत्वाच्या रक्षणासाठी उभा राहीन असं प्रखर मत यावेळेस पडळकरांनी मांडलं. हे खरंच वाखाणण्याजोगं होतं. याचबरोबर पडळकरांचे अनेक मुद्दे, जे मुद्दे सुद्धा मांडणी होती ते खरंच ऐकण्यासारखी होती. हे पडळकरांचं पूर्ण भाषण ऐकण्यासारखंच होतं, ते तुम्ही एक वेळ नक्की ऐकावं मला असं वाटतं. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथं वरती आय बटनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे. पडळकरांच्या या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.